हॅलो नमस्कार, मी प्रतिभा, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याकडं जर ब्लाऊज स्टिच करून किंवा एखादा ब्लाऊजमधला असा डिझायनर जर ब्लाऊज पीस असेल आपला आणि स्टिच करून उरलेला असेल किंवा एखादी साडी असेल तर साडीचं पदर असेल किंवा काठ असेल तर त्यापासून एकदम छान अशी युनिक अशी आपण आयडिया बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे तुम्हाला, कुठेही स्किप करू नका. तर इथे बघू शकता मी कापड घेतलेलं आहे अस्तरचं, तर डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि वरती खालच्या बाजूने गोल असा आकार दिलेला आहे, आपण गळ्याला आकार देतो तसा. तर इथे मी वरच्या बाजूने बघू शकता नऊ इंच घेतलेली आहे रुंदी आणि उंचीसुद्धा नऊ इंच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या कपड्यानुसार उंची रुंदी कमी जास्त करू शकता. तर त्यानंतर इथे बघू शकता मी सुलट बाजूने अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि वरची जी बाजू आहे तर ती अशा प्रकारे स्टिच करून घेतलेली आहे. दोन्ही बाजू म्हणजे दोन्ही जे आपले पार्ट आहेत तर ते दोन्ही बाजूला वरच्या बाजूने स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला अगोदर फोल्ड करून घ्यायचं आणि एक स्टिच करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर डबल फोल्ड करून घ्यायचं असं आणि त्याच्यानंतर एक स्टिच मारून घ्यायची आहे वरती. तर आता बघू शकता याच्यानंतर आता संपूर्ण बाजूने आपल्याला आता जो गोल आकार आहे तर त्या बाजूने सु खालच्या बाजूने हे संपूर्ण आपल्याला अस्तर आणि जे मेन फॅब्रिक आहे तर ते अटॅच करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजू अशा प्रकारे अटॅच करून आपल्याला एक्स्ट्राचं जे कापड आहे तर ते कट करून घ्यायचं आहे. आता इथे मी मध्ये कॅनव्हास वगैरे काही वापरलेलं नाही किंवा जे शॉपिंग बॅग वगैरे असते ती वापरली नाही, कारण जे माझं मेन फॅब्रिक आहे तर ते थोडंसं जाड आहे. तर तुमचं जाड नसेल तर तुम्ही कॅनव्हास वापरू शकता किंवा तिथे शॉपिंग बॅग वापरू शकता. तर इथे बघू शकता वरच्या बाजूने वरून एक इंच असं मी हे बघा एक इंच असं एक लाईन मारून घेतलेली आहे आता इथे. आणि ही लाईन मारून झाल्याच्या नंतर तिथून खाली अर्धा इंच म्हणजे असं अर्धा इंचाची आपल्याला अशा दोन रेषा मारून घ्यायच्या आहे, अर्धा इंच गॅप सोडून. आणि हे बघा दोन रेषेचं असं स्टिच करून घ्यायचं आहे. तर दोन रेषांना आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचं, दोन्ही बाजूला अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामधून आपल्याला जे आपण नॉट ओवून घेणार आहोत तर ते नॉटमध्ये ओवून घेण्यासाठी दोन बाजू आपल्याला अशा स्टिच करून घ्यायच्या, दोन रेषा. त्याच्यानंतर बघू शकता सुलट बाजूने एका जे पार्ट आहे एक पार्ट तर त्याच्यावरती माझ्याकडे ही पायपिंगची लेस होती तर मी ही लेस अटॅच करत आहे. तुमच्याकडे अशी लेस नसेल तर तुम्ही समोसा लेस वापरू शकता किंवा मण्यांची लेस वापरू शकता किंवा ह्याच्यामध्ये आणखीन वेगवेगळी लेस येतात, त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत, तर ते तुम्ही लेस वापरू शकता. तर अशा प्रकारे मी अटॅच करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर दुसरा जो पार्ट होता तर तो ठेवून घेतलेला आहे आणि वरतून हे बघा वरती लॉक करून घेतलेला आहे दोन वेळाला मशीन फिरून, आणि हे पहा शेवटी पण लॉक करून अशा प्रकारे आपण अटॅच करून घेतले. ह्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं, फोल्ड केलेलं आहे तर ते आता सरळ करून घ्यायचं आहे ही बाजू आपल्याला. तर इथे मध्ये तुम्ही एक्स्ट्राचं कापड लावून आता ते संपूर्ण पॅक करू शकता, दोरे निघत असतील तर. आता हे बघा सरळ करून घेतलेलं आहे आणि आता सरळ करून आपल्याला ह्याच्यावरती एक दाब टीप मारून घ्यायची आहे, म्हणजेच वरून एक टीप मारून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे त्याच्यामुळं लेस पण व्यवस्थित बसून जाईल. आता याच्यानंतर बघू शकता इथे मी नॉट घेतलेला आहे. आता हे नॉट जे आहे तर ते हे बघा अशा प्रकारे आपल्याला लावायचं आहे. बघू शकता दोन्ही बाजूने मी इथे ठेवून दाखवते बघा. तर त्यासाठी मी इथं नॉट काढून घेतलेला आहे आणि नॉट काढत असताना आपल्याला जे आपलं कापड आहे त्याच्यापेक्षा एक फक्त दीड ते दोन इंच एक्स्ट्रा काढायचं आहे, कारण नंतर दोन्ही असे एका जागी केल्याच्यानंतर खूप सारं मोठं लांबडं राहतं. तर इथं बघू शकता आपण जे इथं डबल टिप मारली होती तर इथे मी अगरबत्तीने अशा प्रकारे होल करून घेते. तर ते मशीन पण भेटतं, तर माझ्याकडे मशीन नव्हतं म्हणून हे अशा प्रकारे आपण जुगाड करायचं आहे. तर बघू शकता एकदम छान होल झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला सेफ्टी पिननं मी जे नॉट आहे तर ते मी इथं अटॅच करून घेते अशा प्रकारे, आणि एका बाजूने काढून घ्यायचं आहे आणि परत पलीकडच्या बाजूने आपल्याला हीच नॉट बाहेर आणायची आहे आणि परत तिकडच्या बाजूने घ्यायची आहे दुसरी दुसरीवाली नॉट आणि इकडून घ्यायची आहे. तर पोटली बटनला ही सॉरी पोटली बॅगला अशा प्रकारे आपल्याला घालून घ्यायची आहे जी नॉट आहे तर ती इथे बघू शकताय एकच डबल फिरवून घेतलेली आहे. आता ही बघा अशा प्रकारे काढून घेतली. आता दुसरी जी आहे तर ते इकडच्या बाजूने घ्यायची आहे, हां ह्या बाजूने काढून घ्यायची आहे आपल्याला. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूने आपण जे नॉट आहे तर ते काढून घेतलेले आहेत. आता याच्यानंतर जे आहे तर ते दोन्ही नॉट काढून घेतल्याच्यानंतर आपल्याला इथे छोटंसं लटकन बनवायचं आहे. जर तुमच्याकडे जर लटकन असतील रेडीमेड लटकन मण्यांचे वगैरे तर ते सुद्धा इथं तुम्ही म्हणजे असं अटॅच करू शकता, बांधू शकता ह्याला. पण इथे मी कपड्याचेच करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यानंतर जर तुम्हाला हवं असेल तर मोत्याची वरती एक अशी पकडण्यासाठी हँडल म्हणून एक माळ लावू शकताय तुम्ही वरती, पण मी ह्याला लावलेली नाही कारण जास्त हेवी नको आहे म्हणून. तर बघू शकताय खूप सुंदर अशी आपली पोटली बॅग तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला ही पोटली बॅग कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका आणि आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि कुणाला हवे असेल तर तुम्ही मला तसं मेसेज पण टाकू शकता. आपण ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अशाच प्रकारच्या छान छान बॅग्स वगैरे, कटोरी blouse cutting, stitching, paper cutting शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि या अगोदरचे जर व्हिडिओज तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या. प्रत्येकाची वेगवेगळी आपली प्लेलिस्ट बनवलेली आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.